मी चैतन्य साळवे, ॲडव्हान्स प्रतिनिधी. आज आपण शिरवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या गावामध्ये दत्तात्रय कोकरे यांच्या कांद्या या प्लॉटमध्ये आलेलो आहे. काही दिवसापूर्वी या प्लॉटमध्ये भरपूर पाणी होतं आणि कांद्या पिकाची अवस्था खूप खराब होती. त्या कांद्या पिकावर आपण काजू आणि निओपोट्याचा डेमो दिला होता. त्याचे रिझल्ट कसे आले हे आपण शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. नमस्कार सर, नाव काय आपलं साहेब?
नमस्कार साहेब. दत्तात्रय श्रीपती कोकरे, शिरवळ.
Mobile number?
Mobile सत्तर अठ्ठावन्न त्र्याहत्तर बावन्न पंचवीस.
तुमच्या काजू या ह्या प्लॉटमध्ये काय सध्या कंडिशन काय होती आपण डेमो घेण्याच्या अगोदर?
आणि हां, डेम्पो घेण्याच्या अगोदर साहेब, निसर्गाचं तुम्हाला माहीतच आहे, यावर्षी अतिशय पाऊस झालेला आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं आम्ही कांद्याची तर आशा सोडूनच दिलो होतो. इतकं पिवळे झाले होते काय, मग ते काढण्याच्या बेतातच होतो आम्ही. आता सहज आता तुम्ही साहेब एखाद्या वेळेस भेटला म्हणून आम्ही ते कांद्याची तुमची काजूची फवारणी केली, त्यामुळे जरा सुधारणा झाली. आम्हाला असं वाटलं की बाबा थोडं बहुत काहीतरी होईल, आपल्याला हातीला खर्च तर निघेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही टेम्पो घेतला काजूची. त्यामुळं आता जरा सुधारणा होत आली आहे.
तुम्हाला काजू घेतल्यानंतर जी तुमची सुधारणा झाली ही शेतकऱ्यांना ह्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, मी म्हणतो शेतकऱ्यांना काजू हे अतिशय चांगलं टॉनिक आहे. कांदा पात माजवण्याकरता किंवा कांदा सुधारणा करता, कांदा हिरवागार आणण्याकरता हा काजू अत्यंत उपयोगी आहे, असं माझं मत आहे.
तरी सर्व शेतकरी बंधूंना मला सांगू इच्छितो की अशा प्रकारे काजूचे कांद्यावरचे रिझल्ट खूप उत्कृष्ट आहे. तरी सर्व शेतकरी बंधूंनी तुमच्या चालू कांद्याच्या पिकामध्ये काजू आणि निओपोटॅशची अवश्य फवारणी करावी. धन्यवाद.
धन्यवाद सर.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग.